मालेगाव तालुक्यातल्या डोंगराळे गावात घडलेल्या अमानुष्य घटनेने महाराष्ट्राला अस्वस्थ करून सोडले असून राज्यभरातून आजही या घटनेचा निषेध होत आहे. मानवी हक्क अभियानाच्या धाराशिव जिल्हा कमिटीने सुद्धा या मन हेलावून टाकणाऱ्या घटनेची निंदा केली. नमस्कार, स्वागत तुम्हा सर्वांचे. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील तीन वर्षीय बालिकेवर झालेला बलात्कार व निर्घृण हत्या यामुळे संपूर्ण महाराष्ट्र अस्वस्थ झाला असून मानवी हक्क अभियानाचे धाराशिव जिल्हाध्यक्ष माननीय कैलासभाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली व त्यांच्या प्रमुख उपस्थितीत माननीय जिल्हाधिकारी धाराशिव यांना निवेदन देऊन अभियानाने या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. सदरचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांना देऊन अभियान कार्यकर्त्यांनी संतप्त प्रतिक्रिया सुद्धा दिल्या आहेत. देशातल्या न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे, मात्र असे दुष्कर्म रोखण्यासाठी पोलिसांची कार्यक्षमता वाढविणे आवश्यक असून जनजागृती मोहीम चालवून महिला व बालकांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे सुद्धा गरजेचे आहे, अशी प्रतिक्रिया संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय कैलासभाऊ पवार यांनी यावेळी दिली. ते पुढे म्हणाले, या उपायामध्ये कायद्याची प्रभावी अंमलबजावणी, जलद सुनावणी, सायबर गुन्हेगारीवर नियंत्रण आणि सामाजिक दृष्टिकोन बदलणे सुद्धा आवश्यक आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. या प्रकरणाचा खटला जलदगतीने न्यायालयात चालवून आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर धाराशिव जिल्हाध्यक्ष माननीय कैलासभाऊ पवार, धाराशिव तालुकाध्यक्ष जनार्दन वाळवे, सुग्रीव कांबळे, अरुण माने, शेख असीम लाल इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सहसंपादक आनंद कांबळेसह K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.